बांगलादेशची निर्यात लवकर सुरू होईल अशी सोशल मीडियावर चर्चा आहे. काही या संदर्भात पोस्ट व्हायरल होते आहे, काही व्हिडिओमध्ये पण त्या संदर्भात माहिती येते आहे आणि मागचे 1.5-2 महिन्यापासून आपणही या संदर्भात माहिती दिली. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून कांद्याच्या निर्यातीसंदर्भात माहिती आली, पण अजून तरी निर्यात सुरू झाली नाही. त्यामुळे कांद्याची निर्यात आता सुरू होईल की नाही अशी शंका शेतकऱ्यांच्या मनात आहे आणि कांदा ठेवायचा की विकायचा असाही एक गोंधळ त्यांच्या मनात आहे. तर खरंच कांद्याची निर्यात सुरू होणार आहे का? कांद्याच्या निर्यातीसंदर्भात एक जी पोस्ट व्हायरल होती आहे त्याच्या मागचं सत्य काय आहे आणि तुम्हाला खरंच कांद्याच्या निर्यातीची चांगली बातमी मिळणार का, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पुढे जाण्यापूर्वी मी रिक्वेस्ट करेल की जे चॅनलवर नवीन आहे ते इथे हिरव्या बटनावर क्लिक करून सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमच्या प्रतिक्रियांना मी उत्तर देतच असतो. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि विषय आहे बांगलादेशच्या कांदा निर्याती संदर्भात. बांगलादेशच्या निर्याती संदर्भात आढावा घेताना आपण मागच्या आठवड्यात आणि त्याच्याही आधी 2-3 व्हिडिओमधनं बांगलादेशच्या स्थानिक बाजारामध्ये काय परिस्थिती आहे आणि मधल्या काळात त्यांच्या आयातदार संघटनेनं एक जे पत्र तिथल्या गव्हर्नमेंटला दिलेलं होतं कृषी विभागाला, त्याच्याही बद्दलची माहिती दिलेली आहे. आता तिथल्या स्थानिक बाजारातले जे दर आहे ते दिवसेंदिवस वाढत आहेत होलसेलचे, आणि लोकल बाजारातले म्हणजे जे ग्राहकांसाठीचे जे दर आहे ते आता 120% पोहोचलेले आहेत. आता जी माहिती, आज जी ताजी माहिती समजते आहे बांगलादेशच्या स्थानिक व्यापाऱ्यांकडनं, विशेषतः ढाका येथील श्याम बाजार ही होलसेल मंडी आहे तिथल्या व्यापाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार, आणि फरीदपूर जे मार्केट आहे तिथलं फेमस बाजार आहे रिटेलचा, तिथल्या माहितीनुसार होलसेलमध्ये कांद्याचे जे बाजारभाव आहे बांगलादेशमध्ये ते आता 82 ते 85% पोहोचलेले आहेत. अगदी मागच्या आठवड्यात ते 60% होते, ते आता 82% पोहोचलेले आहेत. आणि लोकल मार्केटमध्ये स्थानिकांना, सर्वसामान्य लोकांना ते आता 120% प्रति किलोनी विकत घ्यावे लागतात. अनेक जणांनी मला विचारलं की टका म्हणजे काय, तुम्ही किलो सांगा. टका हे बांगलादेशचं चलन आहे. साधारण आपल्याकडचे आत्ताच्या आंतरराष्ट्रीय चलन दराच्या हिशोबाने 77 पैसे म्हणजे बांगलादेशचा 1 टका होतो. याचा अर्थ जेव्हा 80 टकापर्यंत जातात बाजारभाव किंवा 100 टकापर्यंत जातात तेव्हा भारतीय रुपयात सर्वसामान्यांना किलोप्रमाणे साधारण 75 रुपये प्रति किलो कांदा विकत घ्यावा लागतो आहे. आणि होलसेलचे कांद्याचे जे दर आहेत ते आता 56 ते 60 रुपयेपर्यंत पोहोचलेले आहेत.
हे कांदे आणखी वाढू शकतात अशी पण तिथं चर्चा आहे. आणि त्या ठिकाणी जी चर्चा सुरू आहे की नाशिकचा कांदा कधी बाजारात येईल. काही यूट्यूबरनी तिथल्या भाषेमध्ये व्हिडिओ केलेले आहेत, तिथल्या काही माध्यमांनी या संदर्भात माहिती दिलेली आहे. ते सांगतायत की आता आम्हाला नाशिकच्या कांद्याची प्रतीक्षा आहे. नाशिकचा कांदा जेव्हा येईल त्यावेळेस आमच्या इथले बाजारभाव जे आहेत ते आटोक्यात येईल आणि इथल्या सर्वसामान्य लोकांना कांदा जो आहे तो त्यातल्या त्यात चांगल्या दरानं, परवडणाऱ्या दरानं मिळू शकतो. मधल्या काळामध्ये तिथल्या व्यापाऱ्यांनी आयातीचं परमिट मिळावं म्हणून एक अशी मागणी केलेली होती आणि असं सांगितलं जातं आहे की तिथल्या गव्हर्नमेंटने आयातीचं परमिटसाठी प्रक्रिया सुरू पण केली आहे. मध्ये काही ठिकाणी अशी चर्चा होती गेल्या 2-3 दिवसापासून राष्ट्रीय लेवलला किंवा अनेक यूट्यूबमध्ये किंवा तिथल्या स्थानिक चॅनलमध्ये की या पद्धतीनं आयात परमिटसाठी आता ते केव्हाही मिळू शकतं. हा एक भाग. कांदा निर्यातदार संघटना जी आहे त्याचे जे पदाधिकारी आहे विकास सिंग आणि काही शेतकरी नेते हे काल आपले केंद्रीय ग्राहक संरक्षण मंत्री जे आहे प्रल्हाद जोशी यांना भेटले. निर्यातदार संघटना, त्याचे पदाधिकारी आणि शेतकरी संघटनेचे पदाधिकारी असे सर्वच या शिष्टमंडळात होते. त्यांनी अशी मागणी केली की आता भारताच्या बाहेरचे जे देश आहे चीन आणि पाकिस्तान, हे कांद्या इथले दर कमी असल्यानं सध्या कांद्यामध्ये ते वरचढ ठरत आहेत. हा एक भाग. दुसरी गोष्ट, कांद्याचे बाजारभाव इतके आता पडायला लागले आहेत की येणाऱ्या काळामध्ये जो खरीपाचा कांदा किंवा त्याची लागवड आहे किंवा त्यानंतरचा रब्बी लागवड आहे, शेतकऱ्यांचं नुकसान होऊन किंवा अनेकांचं तर झालेलंच आहे, त्यामुळे ही लागवड ते कमी करू शकतात. ही लागवड जर कमी झाली तर पुढच्या वर्षी किंवा अगदीच आता ऑक्टोबर नोव्हेंबर नंतर जर खरीपाचा कांदा किंवा लेट खरीपाचा कांदा जर बाजारात कमी आला तर त्याचा दुष्परिणाम सर्वसामान्य ग्राहकांना कांदा महाग विकत घ्यावा लागू शकतो किंवा अगदी वाईट परिस्थिती म्हणजे कांदा आयातही करावा लागू शकतो. हे जर टाळायचं असेल आणि देशांतर्गत किमती जर स्थिर ठेवायची असेल, शेतकऱ्याच्या घामाला चांगला दाम मिळवून द्यायचा असेल, त्याच्या शेतमालाला चांगला दर मिळवून द्यायचा असेल तर तुम्हाला काय करायला हवं की तुम्ही 500 रुपये प्रति क्विंटल अनुदान देण्याचा विचार करावा, अशी मागणी शेतकरी संघटनेचे जे नेते होते त्यांनी त्याच्यामध्ये केलेली आहे. दुसरं, निर्यातीच्या संदर्भात जे आंतरराष्ट्रीय दर आहे आपल्या दराच्या तुलनेत ते कमी आहेत आणि आपला कांदा जास्त दराने जातो आहे, याच्यासाठी जर काही अनुदान दिलं तर ते काय आहे ते बघूया. माल वाहतुकीच्या खर्चावर साधारण 7% वाहतूक आणि एकूण मार्केटिंगचं जे अनुदान आहे ते सुरू करण्याची मागणी केली आहे.
तसेच निर्यात प्रोत्साहन जो भत्ता आहे किंवा निर्यात प्रोत्साहन जे दिलं जातं ते सध्या 1.9% आहे, ते 5% करावं, त्याला रोडटेप दर असं म्हणतात. या दोन गोष्टी निर्याती संदर्भात केल्या आणि शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 500 रुपये अनुदान दिलं तर याच्यामध्ये कांद्याचे दर सुधारू शकतात आणि शेतकऱ्यांना अशी अपेक्षा लागू शकते की येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपण कांदा करायला हरकत नाही. पण आताची स्थिती तशी नाही आहे. याच्यावर आता गव्हर्नमेंट काय निर्णय घेईल भारतीय हा वेगळा भाग आहे. आता बांगलादेशच्या संदर्भात ज्या एक पोस्ट व्हायरल झालेली आहे ती पोस्ट कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष भारत दिघोळे यांच्या ग्रुपवर आणि त्यांच्या नावानं ती पोस्ट त्यांच्या फोटोसह व्हायरल झालेली आहे. त्या पोस्टमध्ये असं म्हटलं आहे की शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कांद्याच्या निर्याती संदर्भात लवकरच चांगली बातमी मिळणार आहे. महाराष्ट्राचा कांदा हा बांगलादेशमध्ये निर्यात होण्याची शक्यता आहे, पण या संदर्भात आम्ही माहिती घेत आहोत, काही सकारात्मक माहिती आम्हाला मिळालेली आहे, त्यामुळे केव्हाही आम्ही चांगली बातमी तुम्हाला मिळू शकते. आता या पोस्ट व्हायरल नंतर जेव्हा आपण माहिती घेतली तेव्हा ही पोस्ट त्यांचीच आहे आणि त्या संदर्भात काय प्रक्रिया आहे याचा पुन्हा एकदा आढावा आपण निर्यातदार संघटनेकडनं समजून घेतलेला आहे आणि तिथले काय व्यापारी काय म्हणतात बांगलादेशचे ते मतं घेतलेले आहेत. तर कांदा उत्पादक संघटनेची ही पोस्ट जी आहे ती त्यांनी केलेली आहे, त्यामुळे ती योग्य आहे, ती कोणी बनावट नावानी नाही आहे, त्यामुळे ती विश्वास ठेवण्यासारखी आहे आता अशी सध्या तरी परिस्थिती आहे. दुसरी गोष्ट, या पोस्टला जेव्हा व्हेरिफिकेशन केलं तेव्हा असं सांगण्यात आलं, कांदा निर्यातदार संघटनाच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्याला असं सांगितलं की बांगलादेशमध्ये आता स्थानिक कांद्याचे दर वाढल्यामुळे तिथे कांदा आयातीसाठी म्हणजे भारतातून तिथं आयात करण्यासाठी दोन मंत्रालयांची परवानगी लागेल. एक आहे तिथलं ग्राहक किंवा कन्झ्युमर अफेअर मिनिस्ट्री आणि दुसरं आहे तिथलं इम्पोर्ट एक्सपोर्ट किंवा वाणिज्य मंत्रालय, जसं आपलं आहे तसं त्या पद्धतीनं. तर त्यातल्या एका मंत्रालयानं म्हणजे ग्राहक संरक्षण किंवा कन्झ्युमर अफेअर्सनं कांद्याच्या निर्यातीसाठी आयातीसाठी परवानगी दिलेली आहे. म्हणजे आता भारतातून बांगलादेशमध्ये जाणारा जो कांदा आहे त्याच्या आयातीसाठी एका मंत्रालयानं हिरवा कंदील दाखवलेला आहे बांगलादेशच्या. आता उरलेलं दुसरं मंत्रालय जे बांगलादेशचं आहे ते म्हणजे वाणिज्य मंत्रालय, की जिथं IP permit, import permit द्यावा लागतो, आयात परवाना द्यावा लागतो, त्याचीही प्रक्रिया आता सुरू आहे आणि त्यासाठी किमान काही दिवस वाट पाहावी लागेल. तर ती किती दिवस वाट पाहावी लागेल, तर त्यासाठी आपण बांगलादेशचे व्यापारी काय म्हणतायत ते बघूया. श्याम बाजार जे ढाक्याचं प्रसिद्ध होलसेल बाजार आहे, शेतमाल मंडी आहे, तिथल्या व्यापाऱ्यांनी असं सांगितलं की आम्हाला आता नाशिकच्या कांद्याची प्रतीक्षा आहे.
यांनी आता नाशिकमध्ये किती दर आहे, महाराष्ट्रातला कांद्याचा दर किती आहे किंवा भारतात मध्य प्रदेश असेल, गुजरात असेल, या ठिकाणी कांद्याचे काय भाव आहेत याची सगळी माहिती घ्यायला सुरुवात केलेली आहे. त्यांना असं लक्षात आलं की नाशिकचे दर किंवा याचे दर सध्या आपल्या आवाक्यात आहे आणि हा कांदा त्याची चव, मी जसं म्हणालो की नाशिकच्या कांद्याला वेगळी चव असते, टिकाऊ क्षमता चांगली असते उन्हाळी कांद्याला, रब्बी कांद्याला, त्यामुळे त्या ठिकाणी मागणी जास्त असते. त्यामुळे नाशिकचा कांदा जर बांगलादेशमध्ये किंवा ढाका मार्केटमध्ये आला तर हे जे आत्ताचे जे 80% किंवा 82% होलसेल जे दर आहेत ते कमी होऊ शकतात असं तिथल्या एका व्यापाऱ्यानं सांगितलं. आता त्या व्यापाऱ्यांनी आणखी काय सांगितलं की ही निर्यात कधी सुरू होईल? ही निर्यात येत्या 8 दिवसामध्ये भारतातून बांगलादेशमध्ये निर्यात होण्याची शक्यता आहे किंवा ही निर्यात सुरू होईल असा त्यांचा अंदाज आहे. म्हणजे थोडक्यात आणखी 1-2 ठिकाणी काही व्यापाऱ्यांनी तेच मत केलं की येत्या 7 दिवसामध्ये बांगलादेशमध्ये कांद्याची आयात होऊ शकते भारतातून, विशेषतः नाशिकच्या कांद्याची, किंवा आपल्याकडनं तिकडं निर्यात होऊ शकते. तर कांद्याच्या संदर्भात या वेगवेगळ्या 3 घटना आणि 3 बातम्या आहेत. एकूण बघितलं तर कांद्याची निर्यात आता बांगलादेशमध्ये सुरू होण्याची जी प्रक्रिया आहे ती आता लवकरच सुरू होऊ शकते. तिथले व्यापारी जरी सांगत असले की 7 दिवस आहेत, ती कदाचित आधी किंवा लवकरही, आधी किंवा नंतरही सुरू होऊ शकते आणि त्यावर कांद्याच्या बाजारभावाचं, आपल्या कांद्याच्या बाजारभावाचं भविष्य ठरेल. दरम्यानच्या काळात केंद्र सरकार काय निर्णय घेईल त्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल. असे सगळेच निर्णय जर एकत्र झाले तर कांद्याचे बाजारभाव नक्कीच बदलतील. कांद्याचे बाजारभाव किती रुपयांनी वाढतील? व्यापाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार कांद्याची निर्यात जर सुरू झाली तर साधारण 2 ते 4 रुपये प्रति क्विंटल असा भावात फरक पडेल. अर्थात ही कांद्याची निर्यात जेव्हा सुरू होईल त्याची बातमी आपण तुम्हाला देऊच, पण सध्याची ही बातमी जी आहे ती आता सुरू होण्याची आहे, जी दरवेळेस आपण सांगतो कधी होणार कधी होणार, की आता 7 दिवसात सुरू होईल, काळजी करू नका. ही आता जवळपास पक्की बातमी आहे, पक्की निर्यातीची खबर आहे. पुढे जाण्यापूर्वी परत एकदा सांगतो की कांद्याचे बाजारभाव हे हवामान आणि मागणी पुरवठा, सरकारी धोरणं आणि उत्पादन याच्यावर अवलंबून असल्यानं किंवा अंदाजही त्याच्यावर अवलंबून असताना इथं दिलेली जी माहिती आहे तिचा संदर्भासाठी वापर करावा. आम्ही कांद्याचे बाजारभाव किंवा कांद्याच्या बाजारभावाचं भविष्य सांगत नाही, आम्ही कांद्याच्या बाजारभावाचे अंदाज व्यक्त करत नाही. त्यामुळे कांदा विकायचा, साठवायचा याचा निर्णय आपणच घ्यायचा आहे. मी जर आता तुम्हाला म्हणालो की टप्प्याटप्प्याने विका किंवा टप्प्याटप्प्याने काय साठवून ठेवा आणि त्यात जर तुमचं नुकसान झालं तर याची सगळी जबाबदारी त्याच्यामध्ये वेगळा गोष्ट होऊ शकेल, त्यामध्ये नुकसानही होईल किंवा फायदाही होईल. त्यापेक्षा आपल्या बाजार समितीची जी परिस्थिती आहे त्यानुसार आणि कांदा खराब होत असेल, काजळी येत असेल तर तुम्ही विक्रीचा निर्णय घेऊ शकता. अन्यथा मला नाही वाटत की कुठला शेतकरी खराब कांदा झालाय, काजळी आली, कोंब फुटले, वजन कमी झालंय आणि आता ते ॲग्रो शिवारचे व्हिडिओवाले सांगतायत म्हणून आपण जरा थांबूया, एवढा कोणीच या पद्धतीनं कांदा साठवणार नाही या सगळ्या याच्यावर, अशी मला खात्री आहे. त्यामुळे आपल्या सत्सत विवेक बुद्धीचा वापर करून आपण कांदा ठेवायचा की नाही याचा निर्णय घ्यावा. या संदर्भातली माहिती जी आहे आम्ही दिलेली तिचा संदर्भ म्हणून आपल्याला उपयोग होऊ शकतो. अनेक शेतकरी ॲग्रो शिवारचे मेंबर झाले, जॉईनच्या बटनावर क्लिक करून तुम्ही तिथं मेंबर होऊ शकता. जे मेंबर झाले त्यांच्यासाठी काही वेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ असतील, ते मात्र सार्वजनिक तुम्हाला दिसणार नाही, त्यांच्यासाठीच असतील, ते लवकरच आपण सुरू करत आहोत. चॅनलशी टिकून राहा, जोडून राहा. नेहमीप्रमाणे तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. नमस्कार.